तर हे बघा, तुम्ही पाहू शकता, काही सेकंद, 1 मिनिट पण पूर्ण मी हा डब्बा घासला नाही तर अतिशय चमचम चमचम हा डब्बा करतोय. तर तुम्ही या पद्धतीने नक्की डबे घासून बघा. 7ला 10 कमी आहे, निघता करता 7 वाजतीलच, अजून 5-10 मिनिट घरात जातीलच आमचे. आणि हे बघा, तेजस आहे ना, हे कपडे बाहेर नेऊन टाकतोय. गोधड्यांचे गथुडे, हे गोधड्या, ब्लँकेट, चादरी, बेडशीट व्यवस्थित बांधून घे तेजस, ते बांधून घे, व्यवस्थित बांधून घे. गुड मॉर्निंग, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर ही तयारी होती, आम्ही गोधड्या, ब्लँकेट, चादरी ही कपडे धुवायला नदीवर चाललो आहे. कसं नदीवर मोकळ्या पाण्यात छान धुता येतात. आमची गिरीजा आपण कपड्यांवर सू करून देते, तिच्यावाले कपडे वेगळेच राहतात. पण मग म्हटलं सगळेच कपडे मोकळ्या पाण्यातून काढून घेऊ. सकाळी 7 वाजता आम्ही घरातून निघतोय आता. अजून किचनचे निम्मे भांडे घासायचे बाकी, आमचे निम्मे भांडे घासून झाले, बाकीचे रूम आवरून झाले, किरकोळ किरकोळ साफसफाई बाकी आहे. पण म्हटलं गोधड्या धुवून घेऊ आता, कडक ऊन पडतंय सध्या तर. तर चला आमच्यासोबत गोधड्या धुवायला नदीवर. सकाळ सकाळी मिस्टरांची देवपूजा चालू आहे मस्तपैकी, त्यांचं त्यांचं रोजचं रुटीन. आणि बघ, रोहिणी पण आली आता. रोहिणीला बरं वाटलं आहे तर रोहिणीला आम्ही घरी ठेवलं घरात लावरायला, कारण घरामध्ये पण भरपूर कामं असतात. मग ती आता मिस्टरांचा डब्बा करल आणि आता तिने मस्तपैकी चहा ठेवलेला आहे. तर गोधड्या धुवायला मी आणि तेजसच चालली आहे. इथे मस्त गवती चहा करतोय, ब्लॅक टी मिस्टरांसाठी. ही बघा रोहिणी. रोहिणी, बरं वाटलं का तुला?
हो, बरं.
रोहिणी, मी तुझं कौतुक नाही करत का गं?
हो, करता ना. का हो?
मी तुला जीव नाही लावत का गं?
का हो?
अगं, मला एक बॅड कमेंट आली, मी तुझं कौतुक नाही करत.
हो का?
हो, तूच सांग बाई, लावते का नाही जीव, तुझं कौतुक करते का नाही?
लावता, लावता.
मोकळ्यापणाने सांग जरा.
हो, लावता, खूप लावता, खूप जीव लावता.
ते बघा, इकडं तेजू आहे. तेजूची कळी बघा कशी खुलली आहे. आता रोहिणी आली ना, रोहिणी नव्हती तेजू पार, तेजू पार असं पार पार दिसत, त्याचे आई बाप मरून गेले काय. रोहिणी नव्हती ना, तेजू एवढाच तोंड करून बसायचा, बायको नव्हती ना. आता आली तर बघा कसा हसतोय मस्तपैकी. तर तसं काही नाही आमच्या तेजूचं, मी सहज जोक केला. तर चला, आता आम्ही चाललोय, तेजस मी चाललोय मस्त गोधड्या धुवायला. तर तिला चहा घेतोय. मी काही एवढं सकाळी चहा घेत नाही, घेते घरी पण बाहेर असलं का नाही घेत शक्यतो चहा, मी अवॉइड करते. ते चहा घेतो आणि आम्ही निघतोय गोधड्या धुवायला नदीवर. आणि फायनली 7 वाजता चहा वगैरे घेऊन तेजसने चहा घेतला आणि निघालोय आम्ही आता गाडीत बसून, कारण खूप कपडे ना, एवढे पायी जाणं शक्य नाही, नदीजवळच आहे आमच्या. चाललोय आता नदीवर कपडे धुवायला.
किती मग?
हाय तेजू.
हाय.
Good morning.
Good morning, good morning. ए, बरं आहे, आपल्याला पाहुणे गाडी घेऊन दिले म्हणून तेवढं बरं आहे.
अरे बाबू, काय श्रुती म्हणून.
हा, श्रुतीने गाडी घेऊन दिले ते बरं आहे. नाही तर आपण कुठं टू व्हीलर तेवढे कपडे नेत बसला.
हो ना. तर आम्ही ना आमच्या पिल्लूला आहे ना, लाडाने ना बाऊली म्हणतो, बाऊली तो म्हणतो बाऊली. जरा श्रुती आहे लाडाने, तिला पिल्लू म्हणतो आणि बाऊली पण म्हणतो. तर चला, गाडीमध्ये चाललोय आम्ही मस्त कपडे धुवायला. चला, सीट बेल्ट लाव, सीट बेल्ट लाव.
अगं, हे कर ना.
आणि फायनली निघालोय आम्ही आता कपडे धुण्यासाठी नदीवर. बघा, तेजू हाय.
तर आम्ही सकाळी 7 वाजताच नदीवर आलेलो आहे. तरी आम्ही यायच्या आधी बघा किती लोक, किती गर्दी आहे नदीवर. भरपूर नंबर होते. आमच्या पुढे 2 नंबर होते आणि ते नंबर होईपर्यंत आम्हाला बसावं लागलं. आणि मध्ये एक दगड होता, तिथे मी पहिल्यांदा छोटे छोटे कपडे धुती. आता इथे छोटे कपडे धुवून घेतले, तोपर्यंत जागा झाली. आणि नंतर मग मोठे कपडे तेजसनी आणि मी इकडं गोदारे आपटून धुपटून चांगल्या व्यवस्थित छान धुतल्या. हे बघा इथं आम्ही या पद्धतीने अशा गोदाड्या धुतल्या आहे आणि मस्त निघता मोकळ्या पाण्यात. आणि फायनली आमचे सगळे कपडे धुवून झाले. तेजू दादाने एक ट्रिप घरी मारली आणि निम्मे कपडे घरी ठेवून आला. आणि हे बघा निम्म्यापेक्षा जास्त जवळजवळ 60-70% कपडे त्यांनी घरी ठेवले. आणि हे बघा आता हे कपडे तेजू दादा गाडीत ठेवतोय. खालून चांगलं होतं का तेजस त्याचं?
चांगलं आहे, चांगलं आहे. पुसून घेतलं होतं इथं गवतच होतं.
हे बघा तेजू दादा अवतार बघा. तेजूने आज खूप खूप काम केलं आणि खूप खूप कपडे धुवू लागला मला. हे बघा इथे हे पातील आणलं होतं आम्ही कपडे धुवायला. निरमा सर्फची पावडरची बरणी, पाण्याची बाटली, साबण, ब्रश. इथे आमची कार. आता आम्ही जातो घरी. चला, किती ऊन आहे, खूप ऊन आहे. ऊन झालं. आम्ही सकाळी 7ला आलो होतो, पण नंबर लागता करता वेळ झाला. कपडे धुवून झाले. कपडे धुवायची सगळी शूटिंग तुम्हाला काही दाखवू शकली नाही. आणि आता गाडीत आम्ही घरी घरी चाललो आहे. कपडे वाळत टाकायचे. रोहिणी तेजसने बघा घरी नेले, त्याचं शूट काही तुम्हाला दाखवलं नाही, कारण तेजस कपडे घेऊन चालला होता आणि मी तोपर्यंत ना छोटे छोटे कपडे धुत होती. तर चला आता कपडे घरी गेल्या वाळत टाकून देतो. तर गोधड्या आणि कपडे धुवून आम्ही घरी जात होतो. तर इथे बघा जुना भगवती वडापाव सेंटर दुकान दिसलं आणि खूप थकल्यामुळे वडे खायचा मोह काय आम्हाला आवरता आला नाही. तेजस गेला आता आम्हाला वडे आणायला. आता आम्ही मस्तपैकी वडे घेऊन येतो, घरी जाऊन वडे खातो.
अरे गई.
तुझी भाऊनी वडे आणले मस्तपैकी. घरी आल्यावर पहिल्यांदा मस्तपैकी थंड थंड पाणी पिलं, गरमागरम वडे खाले. आणि हे बघा इथे गच्चीवर कपडे सुकत टाकलेले आम्ही आता. ते बघा तुम्हाला दाखवते मी किती कपडे धुवून आणले ते मी आणि तेजसनी. तर हे आमची वरची गच्ची, सेकंड फ्लोअर आहे हा, कारण फर्स्ट फ्लोअरला कपडे काही पुरले नाही. तर फर्स्ट फ्लोअरचे कपडे पण तुम्हाला हे बघा इथे फर्स्ट फ्लोअरला खालच्या गच्ची कपडे वाळत टाकलेले. इथं दोरीवर छोटे आणि कर्टन टाकलेले वाळत. आणि इकडे हे बघा गोधड्या वगैरे टाकलेले आहे. हे बघा इकडे रोहिणी वाळत टाकते, इकडे तेजस आहे.
कोणासारखं करून आणतो.
तर हे बघा इथे काही कपडे टाकले वाळत, ह्या गच्चीवर नाही पुरले म्हणून उरलेले वरच्या गच्चीवर टाकले. तर इकडे गोधाड्या आहे.
होतील तो पण त्याला संध्याकाळी लय ताप आला.
हे बघा इकडे पुढे रेलिंगवर पण टाकलेलं आहे. पोरची रेलिंग आहे ही. ह्या भरपूर गोधाड्या वाळत आम्ही वापरत नाही, पण आपल्या बाया माणसाला लेडीजला कसं कोणतीच वस्तू फेकूशी वाटत नाही सहसा. आणि इकडे हे बघा हे रोजचे डेली युजेसचे कपडे. हे बघा इकडे पण काही गोधड्या वाळत टाकलेले आहे.
माझी साडी ना पूर्ण ओली झाली होती, मग मी आल्या आल्या ना साडी बदलली, पाणी पिलं, वडापाव खाऊन घेतला आणि मग वरती आले कपडे वाळत टाकायला. तर चला आता खाली जाऊन मस्तपैकी जेवण करतो. सकाळी आंघोळ केली आहे, वाटलं होतं घरी जाऊन आंघोळ करू, पण इतका थकवा आला, इतका थकवा आला आहे, आंघोळ करायची इच्छाच नाही आहे. तर चला आता रोहिणीने काहीतरी स्वयंपाक केला आहे, मस्तपैकी आम्ही जेवण करतो. आणि दुपारी इथे JCB तुम्हाला दिसत असेल, आमच्या घरासमोर येणार रस्त्याचं काम बऱ्याच दिवस चाललं होतं, आज होईल उद्या होईल, आणि फायनली त्या कामाला मुहूर्त लागलं आणि JCB आला आहे. आणि जिथे जिथे टेकूड आहे ते टेकूड फोडायचं काम JCB करतो आहे, लेव्हल करणार आहे पहिल्यांदी आणि नंतर डांबरी रस्ता आम्हाला देणार आहे. तर रस्त्याचं काम आज फायनली सुरू झालं आहे.
लोक घरी येऊन बसले.
आणि आज आम्ही केली भांडे घासायला सुरुवात. हे बघा, हे भांडे ना आम्ही सगळे रिकामे करून, म्हणजे हे निम्मेच भांडे, अगोदर निम्मे शिम्मे घासून झाले, हे वरती बाथरूममध्ये आणले टेरेसच्या बाथरूममध्ये. हे टेरेसचं बाथरूम खूप मोठं आहे, बाथरूम स्वच्छ घासून घुसून घेतलं आहे, बाथरूम आवरून झालं आहे माझं भलं. आणि म्हटलं बाथरूममध्ये कसं इथले इथं पाणी वगैरे आहे, 2 घमेल्यांमध्ये पाणी घेतलं आहे. तिथे आता मी भांडे घासायला बसणार आहे आणि बाहेर कपडे वाळत आहे, वाळवणं वाळत आहे, सगळे डबे रिकामे केली, त्याच्यामुळं बाहेर वाळवणं ठेवलेली आहे. तर आणि मी ना ॲल्युमिनियमचे डबे घासण्यासाठी एक खास वस्तू वापरणार आहे, त्याच्याने ॲल्युमिनियमचे डबे खूप छान चमचम करता. तर कोणती वस्तू मी वापरणार आहे त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता मी भांडे घासायला सुरुवात करते. रोहिणी आहे मला मदतीला, चला. तर जेव्हा श्रुती होती ना तेव्हा मी किचन ट्रॉल्यांमधले आणि वरचे लॉफ्टवरचे भांडे जवळजवळ सर्वच घासली होती, फक्त स्वयंपाकापुरतेच भांडे मी वरती ठेवले होते. आणि आता आज जे मी भांडे घासते ते रॅकमधले डबे, सर्व डबे आणि बरण्या आणि आजच्या स्वयंपाकाचे एवढे भांडे आज मला घासायचे होते. बाकीचे माझे भांडे जवळजवळ सर्व घासून झाले होते श्रुती असतानाच. तर मी घासून देते आणि रोहिणी एकीकडे भांडे धुते. तुम्हाला रोहिणी नाही दिसणार कारण रोहिणी शूट करत होती. तर आता मी डबे घासायला सुरुवात केली स्टीलचे पहिल्यांदी. तर झाकणं घासून घेते पहिल्यांदी, म्हणजे कसं वाळत घालायला पण झाकणावर डबा ठेवला का आतून पण डबा स्वच्छ वाळून जातो. तर मी पहिल्यांदा स्टीलचे डबे घासायला सुरुवात केलेली आहे. तर हा ॲल्युमिनियमचा डब्बा आहे, हा बघू शकता तुम्ही कसा दिसतोय. आणि आता मी हा घासते, त्याच्यासाठी मी ही वेगळी वस्तू वापरते. तर पहिल्यांदा याच्यावर पाणी टाकून घेतलं आणि पाणी टाकल्यानंतर हे बघा, ही तारेची घसणी आणि ही आहे लाईफबॉय साबण. तर ही लाईफबॉय साबण प्रथम मी ह्या ॲल्युमिनियमच्या डब्याला लावून घेते व्यवस्थित.
नंतर थोडीशी मी ही घसणीला लावते आणि या पद्धतीने हा डबा घासते. हे बघा. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता, काही सेकंद, 1 मिनिट पण पूर्ण मी हा डबा घासला नाही तर अतिशय चमचम चमचम हा डबा करतोय. तर तुम्ही या पद्धतीने नक्की डबे घासून बघा. लाईफ बॉय साबण आणि तारेची घसणी, ही बारीक घासणी आहे माझ्याकडे. ही बघा, तुम्हाला दाखवते मी ही घासणी, ही घासणी आहे आणि हा आहे लाईफ बॉय साबण. तर या पद्धतीने तुम्ही नक्की भांडे घासून बघा, कारण आपल्या महिलांचं कसं असतं, भांडे चकाचक केले तरच आपल्याला आवडतं. मग मी जेव्हा फ्लॅटमध्ये राहायची तेव्हा रॅक होती माझी भांड्यांची. आता पूर्ण पॅक कबर्ड आहे. तर ते डब्याची रॅक अशी चकचक चकचक दिसायला मला फार आवडायची. तेव्हापासून मला हे भांडे घासायची सवय लागलेली आहे की रॅकमध्ये चमचम चमचम भांडे केले पाहिजे. आता कबोर्ड आहे तरी पण माझे डबे असे चमचम करत असतात. तर किती सुंदर दिसते हे बघा, तुम्ही बघू शकता. खूप छान मस्त चमचम चमचम हा डबा मी घासला आहे. तर या पद्धतीने तुम्ही पण नक्की भांडे घासून बघा अल्युमिनियमचे डबे.
आणि हे बघा, माझे अल्युमिनियमचे डबे घासून झाले पूर्ण आणि किती चमचम चमचम करताय बघा. सर्वच भांडे घासून झालेले आहे तसे माझे. फक्त डबे आणि बरणे मी आज घासल्या होत्या आणि अल्युमिनियमचे डबे खास तर घासले होते. ते अल्युमिनियमचे डबे याप्रमाणे नक्की घासून पहा. तसेच आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि हॅपी दिवाळी इन ॲडव्हान्स.